नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Student चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्याविषयी खूप सोपे व सुंदर भाषण. महात्मा गांधीजी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रिया आहे. आज 2 ऑक्टोबर आहे. आपण गांधी जयंती साजरी करीत आहोत. महात्मा गांधीजी हे एक महान नेता होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते.
त्यांनी लोकांना सत्य, अहिंसा व मानवतेची शिकवण दिली. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले. अशा या महान नेत्यास, सर्वांच्या लाडक्या बापूंना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम.